आली आली साडी आली, खूप सुंदर साडी आली, काठपदर साडी आली. हाय सर्वांना, कशा आहात सगळे? मस्त मजेत का? आणि तुम्ही पाहिलंय, नवीन स्टॉक अवेलेबल झालाय आणि नवीन काठपदर साड्या सुद्धा आल्यात आपल्याकडे छानपैकी. तर बघून घ्या, पहिली साडी आली आणि सेल पण झाली. बघा, पहिली साडी आली म्हणजे माल आपला पॅकेजिंग मधून बाहेर निघूस तर साडी पण सेल झाली. खूपच सुंदर साडी आहे आणि कॅटलॉग पाहताय तुम्ही. तर बघा, साडीचा कलर आहे पोपटी. एकच नंबर कलर घेतलाय मॅडमनी आणि कॉम्बिनेशन सुद्धा सुंदर आहे. आणि साडीवरती असे सुंदर असे काय म्हणायला लागेल, फ्लावर डिझाईन वाटते काही, फ्लावर डिझाईन आहे, खूप सुंदर दिसते. आणि आपल्याला ब्लाऊज पीस पाहायचा आहे, पदर पाहायचा आहे आणि त्यातून कलर पण पाहिजे. तर त्याच्या अगोदर काय करायचंय, चॅनलला सबस्क्राईब करायचंय, लाईक करायचंय, शेअर करायचंय. आणि बघूया आपण साडी कशी असणार आहे. साडी, ही साडी आपली सेल झाली बघा, नवीन स्टॉक अवेलेबल झालाय. खूपच सुंदर साडी आहे. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं तर रोज तुम्हाला एक नवीन साडी बघायला मिळणार आहे. आणि खरंच अप्रतिम कलर आहे, काय सुंदर कलर दिसतोय बघा, एकच नंबर साडी सेल झाली आहे. वेअर करून दाखवणार आहे. आणि आपल्याला पहिल्यांदा पाहायचा आहे ब्लाऊज पीस पण कसा आलाय. साडी बघा किती सुंदर आहे आणि उंची पहा, खूप आहे उंचीला पण. वाव, मस्त साडी आहे. आणि हा पहा ब्लाऊज पीस, खरंच ब्लाऊज पीस पण सुंदर आलाय आणि साडीच्या काठावरती आलाय बरं का, छानच दिसतंय. आणि याच्यातून कलर बघून घ्या. तर साडी बघा किती छान पाऊच मध्ये आली, एकदम सुंदर अशी साडीची फिनिशिंग आणि द्यायला घ्यायला सुद्धा खूप सुंदर वाटणार आहे पॅकेजिंग. तर अशी साडी पॅकेजिंग आलेलं आहे. आता आपण कलर बघून घेऊया. तर या साडीचा कलर बघून घ्या तुम्ही. आणि मी जी वेअर केली आहे साडी, ही सेल झालेली आहे आणि या साडीची विक्री फक्त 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 1200 रुपयाशी होणार आहे. तर पटकन भेट द्यायला यायचं, साडी खरेदी करायची. आणि प्रत्येक साडीचा काठ एकदम चेंज आलाय बघा, एकदम मस्त आलाय.
बघा काय सुंदर काठ आलाय साडीचा. थोडीच खोलली जाणार आहे साडी सेल झाल्यानंतर, तुम्ही बघतच असतात राणीताई वेअर करतात.
कलर माझा आहे हा ड्रेस.
तर कलर बघून घ्या, वांगी कलरला मोरपंखी असं खूप सुंदर कॉम्बिनेशन आलंय. मॅडम, साड्यांचे कलर आवडले तुम्हाला?
खूप छान, खूप छान, खूप छान कलर कॉम्बिनेशन, खूप मस्त, जबरदस्त.
बोला बोला. आणि काय इंस्टाला बघून आलतंय काय?
हो, इंस्टाला पाहिला आम्ही तुमचा आयडी म्हणून आलो.
कुठून आलेत?
आम्ही का बेलवंडीवरून आलोय आणि ही दौंडवरून आली.
बर चालतंय. बघा साडी सेल झाली आणि मॅडम इंस्टाला पाहिलं होतं आयडी वगैरे, तर त्याच्यामुळे त्या आलत्या. तर बघा या साडीचा वाईन कलर आलाय आणि मोरपंखी कॉम्बिनेशन, ब्लाऊज पीस सुद्धा अप्रतिम असणार आहे. तर बघा कलर किती सुंदर सुंदर कलर आलेत आणि बॉटल ग्रीनला रेड कलरचा काठ.
लय भारी.
वाव, खूपच सुंदर साडी. साडीचे कलर बघून घ्या आणि साडी 2च दिवस राहत असते आपल्याकडे बरं का. पटकन यायचंय खरेदीला. एकच नंबर कॉम्बिनेशन, राणी कलरला, सॉरी चिंतामणी कलरला राणी कलरचा काठ आला.
कॉम्बिनेशन.
एकच नंबर साडी. साडीची विक्री फक्त 1200 1200 1200. खूपच सुंदर साडी. सांगायला काय आपण 1700 सांगू, पण कापड बिपड पाहून तर साडी अप्रतिमच आहे. पण तुम्ही जर रील वगैरे बघून येत असाल तर आम्ही डायरेक्ट 1200ला साडी. खूपच सुंदर साडी बघा. हे पण कॉम्बिनेशन अप्रतिमच आलं. ब्ल्यू कलरला बघा, मोरपंखी कलरला राणी कलरचा काठ खूपच सुंदर आलाय.
त्यातलं नको, मला आवडत.
पटकन यायचं, नवीन स्टॉक अवेलेबल आहे जान्हवी साडी सेंटरमध्ये. 30 60 साडी येते, त्यासाठी चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्यायचे. खास तुमच्यासाठी चॅनल चालू केलं राणीताईंनी. घर बसल्या व्हिडिओ पाहायची आणि पटकन यायचे खरेदीला. काय सुंदर कॉम्बिनेशन आले बघा.
निळा कलरला गुलाबीचं कॉम्बिनेशन.
प्रत्येक साडीचा काठ वेगळा आलाय. वाव, खूपच सुंदर साडी.
किती आहे तिकडे? ते वेगळा आहे.
बस बस, मी बाई बोलले होते, पण अशी साडी बघण्यात सुद्धा एक वेगळीच गंमत आहे आणि आनंद आहे. मॅडम थोड्या इकडे येऊन दाखवा ना आम्हाला साड्या, थोड्या अशा व्यवस्थित घ्या बरं. खूपच सुंदर साडी दिसते बरं. काय सुंदर कॉम्बिनेशन दिसतंय आणि अशी साडी कोणाला नकोय बाबा, मला तर हवी आहे. आणि तुम्ही बघतच असतात राणीताईंनी वेअर केलेली असतेच. आणि आज माझे जुने स्टुडंट सगळे एका जागेवर आले. सगळे म्हणजे त्यातले निम्मे अर्धे तर घरीच आहेत बरं का. काय सुंदर, वाव.